छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेरी मिट्टी मेरा देश या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर दोनशे वृक्ष लागवड करण्यात आली होती. अशातच अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत बोराळाचे रोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांच्या देखरेखीमध्ये जवलापूर ते बोराळा रस्त्यालगत ई क्लास जमीनवर दोनशे वृक्ष लागवड दोन हजार बावीसमध्ये करण्यात आली होती. आज रोजी हे हिरवेगार वृक्ष अंदाजे दोन ते तीन वर्ष असल्याचे समोर आले. हे हिरवेगार वृक्ष एका अज्ञात व्यक्तीनं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं संपूर्ण जमीनदोस्त केले. हे कृत्य कोणाच्या सांगण्यावरून केले आणि का केले असा प्रश्न गावकऱ्यांना पडला. ही बाब ग्रामपंचायत बोराळ्याचे उपसरपंच प्रेमदास तायडे यांना माहिती होताच तात्काळ ते घटनास्थळावर पोहोचलेत आणि हिरव्यागार वृक्ष जमीनदोस्त झाल्याचं पाहून त्यांनी लगेच पंचायत समिती अंजनगाव सुर्जीचे गटविकास अधिकारी यांना या घटनेची माहिती दिली आहे आणि वृक्ष जमीनदोस्त कुणी आणि कुणाच्या सांगण्यावरून केलं या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, वृक्षतोड कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावे अशी लेखी तक्रार उपसरपंच प्रेमदास तायडे यांनी केली आहे.
मी आता बोराळा ग्रामपंचायतीच्या जवलापूर रोडवर आहे आणि बोराळ्यापासून काही अंतरावर याच ठिकाणी जे आपण हे दृश्यात पाहता इथं वृक्ष लागवड केली होती. या वृक्ष लागवडी रोजगार हमी योजनेअंतर्गत व ग्रामपंचायतीच्या मदतीने या ठिकाणी जवळपास दोनशे झाडाची वृक्ष लागवड केली होती. परंतु आज रोजी या या ठिकाणी या इकला जमीनवर एका अज्ञात व्यक्तीनं ट्रॅक्टर मारवलं, जो या रखवालदार या जमीनवर होता, त्यांनी संपूर्ण शे- या परिसरात ट्रॅक्टर मारलं आणि हे वृक्ष लागवड भुईसपाट केली. असे या अशाप्रमाणे हे झाडं होते, हे मी दृश्यात दाखवतो, असे झाडं होते. फक्त आता या झाडापैकी अं, जास्तीत जास्त नऊ ते दहा झाडं जिवंत या ठिकाणी आहेत. अं, इतर तर सर्व झाडं जळाले जळाले म्हणून त्यांनी याच्यावर ट्रॅक्टर मारून टाकला. परंतु हा शासनाचा लाखो रुपये खर्च झाला. आणि हा इतकंच नव्हे तर या ग्रामपंचायतीने या ठिकाणी बोरसुद्धा केलेलं होतं. ते बोरसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. अं, हे इथं या ठिकाणी बोर केलं होतं आणि अशाच स्वरूपाची झाडं होती. हे रस्त्यावरचं झाड आहे, इतकेच मोठ्या प्रमाणात जे झाडं होते हे जो हे झाडं त्यांनी अं, या ट्रॅक्टरद्वारे अं, काढून अं, मारून टाकले. आणि याच्यावर हे उचित कारवाई होण्यासाठी आम्ही आता ग्रामपंचायतीला अर्ज केला, बी डी ओलासुद्धा अर्ज केला. आणि हे स संपूर्ण जे परिक्षेत्र आहे हे आमचे संजय चिकटे कॅमेरा दाखवणार आहेत. हे जे धुऱ्याचे झाडं आहेत, हे हे इतर धुऱ्याचे झाडं आहेत, ते हेट्याचे झाडं आहेत काही, हे आता जिवंत आहेत. परंतु वृक्ष लागवड जे अं, जे वृक्ष लागवड केली होती हे वृक्ष लागवड पूर्ण पूर्णतः भुईसपाट झाल्याचं दिसून येते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट.